स्वामीसमर्थ. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देव उठणाऱ्या एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करतात. त्यामुळे या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये श्रेष्ठ अशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने आयुष्यात सुखसमृद्धी येत असते आणि म्हणून आषाढी एकादशीचे व्रत भरपूर लोक करतात. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून श्री विष्णूंची पूजा करत असतात. एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजारपट आपल्याला अधिक मिळत असते आणि सर्व पापांपासून मुक्ती देखील मिळत असते. या दिवशी भगवान विष्णूंना आणि लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकर फळ आपल्याला देत असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख शांती नांदेल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला हा उपाय करण्यासाठी देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आटपून पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र, विठ्ठलाची किंवा गोपाळकृष्णाची, बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षत, फूल व्हायचं आहे, बुक्का व्हायचा आहे. या उपायाने तुम्हाला जर इच्छित फल प्राप्ती करायची असेल तर आधी विष्णूची पूजा आवश्यक आहे. तर हा उपाय संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो करायचा आहे. आता हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी. त्यामुळे उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील, एकोपा राहत नसेल, सतत भांडणं, कलह, खास करून नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असेल, घरामध्ये पैसा नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी थोडंसं पावसाचं पाणी एक आणि त्याच्यात एक आंब्याचं पान टाकायचं आहे. ते टाकून तुम्हाला पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या अंगावरती शिंपडायचं आहे. यामुळे घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते.
आपल्या मनाप्रमाणे जर गोष्टी घडत नसतील तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने कुटुंबाची प्रगती होईल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल, अनेक दोष निघून जातील, नकारात्मकता दूर होईल, अडचणी दूर होतील. त्या दिवशी पावसाचं पाणी हे गंगाजलासमान असतं. कारण पहा, नद्यांमध्ये बाष्पीभवनातून पाऊस निर्माण होतो आणि हे पावसाचं पाणी पडत असतं, ते गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं. इतकं पवित्र हे जे पाणी असतं तर ते पाणी लोक साठवून ठेवतात. एका वाटीमध्ये, लोट्यामध्ये ते पाणी आपल्या देवघरामध्ये ठेवून पाण्याची पूजा करतात. इतकं महत्त्व या पावसाच्या पाण्याला दिलं जातं. म्हणून आपण आपल्याला हा उपाय जो करायचा आहे, घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं जमत नसेल तर तुम्हाला पावसाचं थोडं पाणी घ्यायचं आहे, ते एका लोटीमध्ये किंवा ग्लासमध्ये भरायचं आहे आणि जिथे तुमचे बेडरूममध्ये तुम्ही झोपता तिकडे राहू द्यायचं आहे. 1 महिना राहू द्या, 2 महिने राहू द्या. तुम्हाला ह्याच्यामुळे नवरा बायकोंमध्ये गोडवा निर्माण होईल, दोघांमधील प्रेम वाढेल, मतभेद असतील तर नक्कीच दूर होतील. हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर एखाद्या व्यक्ती टेन्शनमध्ये असतो, स्ट्रेसमध्ये असतो, मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात, ते निघून जातील. त्यामुळे तुम्ही हा उपाय एकदा नक्कीच करून बघा. आता दुसरा उपाय जो आहे तर तो त्या उपायामध्ये आपल्याला पावसाचं पाणी घ्यायचं आहे, एका ग्लासमध्ये भरून घ्यायचं आहे, फार नाही तर त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तेव्हा तेलाचा दिवा घ्या. आता हा दिवा तुम्ही लावायचा नाही आहे. या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि हे ग्लासमध्ये जे आपण गंगाजल म्हणून जे पाणी घेतलं आहे ते तुमच्या घराजवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि आपल्याला आंब्याची जी पानं आहेत ती आपण पूजेमध्ये वापरत असतो. आंब्याची पानं ही पूजामध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आंब्याच्या पानाचा हा उपाय आपण करणार आहोत. आंब्याच्या मुळापासून ते पानापर्यंत सर्व ज्या वस्तू आहेत त्या पूजेसाठी आवश्यक असतात. आंब्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. झाडाची पूजा केल्याने आपल्याला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहेत. जे पाणी तुम्ही घेऊन गेले आहे ते पाणी तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि जिकडे तुम्ही पाणी खोडावरती टाकलं आहे तिथे गोल ते पाण्यावरती आपल्याला दृष्टी ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला तिथे दिवा लावायचा आहे. त्यानंतर हात जोडून श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे. तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर पुन्हा तुमचा उजवा हात वृक्षाच्या खोडाला लावायची आहे आणि पुन्हा आपली इच्छा व्यक्त करून दाखवायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्याला मिळत नसतील तर तुम्ही मंगळवारच्या दिवशीच तुम्ही पानं तोडून आणू शकता आणि दुसऱ्या दिवशी आपण हे करू शकतो. एकादशीच्या दिवशी तुम्ही ती तोडलेली जी पानं आहे ती घरी घेऊन येऊ शकता. यानंतर ही 7 पाने जी आहे ती आपल्याला घरी आणायची आहे, स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या धाग्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या धाग्याला तुम्हाला ही आंब्याची पानं जी आहे ती देठाच्या साईडने बांधायची आहेत. ज्या प्रकारे आपण आंब्याचं तोरण बनवतो अगदी तसंच तुम्हाला 7 पानं या धाग्यांमध्ये बांधून घ्यायची आहेत. यानंतर ही तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायची आहेत, म्हणजे आंब्याच्या पानाचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे लावल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आंब्याची पानं ही नकारात्मक आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी प्रभावी मानली जातात. आपल्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्यास त्याचे पुण्य कितीतरी हजार पट आपल्याला अधिक मिळत असते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्ती ज्याला स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, तर कुठलंही काम आळस येत असेल, कुठलंही काम करावंसं वाटत नसेल, अनेक नको नको ते विचार, निगेटिव्ह विचार मनामध्ये येत असेल, तर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी जो पाऊस पडतो त्या पावसाच्या पाण्यामध्ये जाऊन उभं राहायचं आहे, पूर्ण भिजून जायचं आहे पावसाच्या पाण्यामध्ये. हा उपाय करून बघा. या उपाय केल्याने तुमचे सगळे टेन्शन, स्ट्रेस निघून जाईल, मनामध्ये वाईट विचार येणार नाही, मनाला प्रसन्नता लाभेल. तर मंडळी, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bhandar Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.